नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 7 सप्टेंबर 2024 रोजी आहे गणेश चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पांची आपल्या घरामध्ये स्थापना होणार आहे आणि अचानक जर या गौरी गणपतीच्या दिवसांमध्ये तुम्हाला सुतक आलं, तुमच्या कुटुंबामध्ये भावकीमध्ये जर कोणी वारलं किंवा कोणाची डिलिव्हरी झाली, सोयर सुतक तुम्हाला पडलं, तर मग अशा वेळेमध्ये गणपती बसवावा की नाही, आणि नाही बसवला जर गॅप पडला एखाद्या वर्षी तर मग पुढच्या वर्षी कसं करायचं, गणपती बसवायचा की नाही बसवायचा, मग ही परंपरा तुटते का, किंवा शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे, आपण काय करू शकतो काय नाही, किंवा तुमच्या घरामध्ये कोणीतरी वारलेलं आहे भावकीमध्ये आणि एक वर्ष झालेलं नाहीये, त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झालेलं नाहीये, मग अशा वेळेमध्ये गौरी आवाहन करावं का किंवा गणेश मूर्ती गणपतीची आपल्या घरामध्ये गणेश चतुर्थीला स्थापना करावी का, हे सुद्धा आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर एखाद्या वर्षी जर तुम्हाला गणपती बसवता आला नाही, एखाद्या वर्षी जर लोप झाला तरी सुद्धा चालतो, पुढच्या वर्षी तुम्ही गणपती बसवू शकता. काही कारणाने समजा या वर्षी तुम्ही गणपती बसवू नाही शकले किंवा मागच्या वर्षी तुम्ही गणपती बसवला नसेल तर पुढच्या वर्षी, मागच्या वर्षी बसवला नसेल तर या वर्षी किंवा या वर्षी शक्य नाही झालं तर पुढच्या वर्षी तुम्ही गणपती बसवू शकता, काहीही हरकत नाही. कारण गणपती पूजन हे एक व्रत आहे, हा कुलाचार नाहीये. आपण पार्थिव गणपती आणून त्याची स्थापना करत असतो, त्याचं 5, 7, 10 दिवस पूजन करत असतो आणि अनंत चतुर्दशीला त्याचं विसर्जन करत असतो. त्याच्यामुळे हे दरवर्षी आपण एक करतो, हा सण आहे. तर तुम्ही यावर्षी गॅप पडला तर पुढच्या वर्षी बसवू शकता, काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला सुतक पडलं असेल, या काळामध्ये सुतक आलं किंवा घरामध्ये कोणी बाळंतीण झाली स्त्री, तर अशा वेळेला तुम्हाला गणपती बसवायचा नाहीये. गणपती तुम्ही पुढच्या वर्षी गणेश चतुर्थीलाच बसवू शकता. जसं की गौरी बघा, आपण या गौरीमध्ये जेव्हा गौरी गणपतीमध्ये गौरी असतात तेव्हा जर तुम्हाला बसवणं शक्य नाही झालं तर तुम्ही नवरात्रीमध्ये बसवता, बरेच जण दिवाळीमध्ये बसवतात, पण गणपती हा गणेश चतुर्थीलाच बसवला जातो. ही तिथी महत्वाची आहे, हा दिवस महत्वाचा आहे स्थापनेचा. त्याच्यामुळे गणपतीची नंतर आपण स्थापना करू शकत नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी तुम्हाला गणपती बसवायचा आहे आणि गौरी तुम्ही पुढे नवरात्रात किंवा दिवाळीमध्ये करू शकता. हे झालं सोयर सुतक जर असेल तर. आता समजा तुमच्या घरात कोणीतरी वारलेलं आहे आणि एक वर्ष झालेलं नाहीये, त्यांचं वर्षश्राद्ध झालेलं नाहीये, तर अशा वेळेस काय करायचं आहे, 14 दिवसानंतर उदक शांती झाल्यानंतर देवकार्य, सर्व जी व्रतवैकल्य आहेत, जे सणवार आहेत ते तुम्ही आरास न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने भक्तिभावाने करू शकता, काहीही हरकत नाही. 14 दिवस झाले, उदक शांती झाली, गोड जेवण झालं, की जे काही आपले नॉर्मल सणवार जे वगैरे असतात ते तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे गणपतीसुद्धा तुम्ही बसवू शकता आणि गौरीसुद्धा तुम्ही बसवू शकता. पण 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 यावर्षी समजा गणपतीसाठी तुम्हाला काही नवीन वस्तू, मखर वगैरे घ्यायचं आहे किंवा तुमच्या गौरींसाठी तुम्हाला नवीन मुखवटे, हात काहीतरी घेण्याचा तुमचा विचार होता किंवा मखर घेण्याचा, तर त्या वस्तू तुम्ही घेऊ नाही शकणार. त्या वस्तू घेऊ नका, त्या वस्तू तुम्ही पुढच्या वर्षी घ्या. म्हणजे त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर त्या वस्तू घ्या. ह्या वर्षी वर्षश्राद्ध होईपर्यंत अतिशय साध्या पद्धतीने, म्हणजे जे तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये कसं हा सण तुम्हाला साजरा करता येईल तसा ठेवू नये म्हणून तुम्ही तो जो सण आहे तो साजरा करू शकता. अगदी म्हणजे मोठं लोकांना जेवायला वगैरे बोलवणं असं नाही, साध्या पद्धतीने घरामध्ये जेवण स्वयंपाक वगैरे बनवायचा, नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि साध्या पद्धतीने गौरी बसवून किंवा गणपती बसवून हा जो सण आहे तो तुम्हाला साजरा करायचा आहे.